विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पुन्हा एकदा केंद्र सरकारमध्ये नोकरीची आपणा सर्वांना संधी आहे, कारण CISF मध्ये ड्रायव्हर या पदासाठी 1124 पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स ही नोटीस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरातीच्या अनुषंगाने आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. अर्थात यासाठी शारीरिक पात्रता काय असावी लागेल, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, सिलेक्शनची प्रोसेस कशी असणार आहे, या पदाला पगार किती आहे, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. या ठिकाणी बघा, ही जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत आपल्याला त्यांनी दिली आहे 3 फेब्रुवारीपासून ते 4 मार्च पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी जो पगार मिळणार आहे तो पे लेवल 3 मध्ये याचा पगार आहे. अर्थात सुरुवातीलाच आपल्याला एक 40 ते 45 हजार पगार या पदाचा हा चालू होतो, हे लक्षात घ्या. त्या ठिकाणी पदं कुठली आहेत तर पदांची नावं आहेत constable, driver cum pump operator, अर्थात driver for fire services in CISF. ठीक आहे. आता जागा किती आहेत तर टोटल जागा आहेत 1124 जागा आहेत. जागांचं विभाजन जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बघा, constable driver direct, constable driver cum pump operator या दोन्ही पोस्टसाठी या जागा आहेत. एकूण जागा आहेत 1124. यामध्ये open category, SC, ST, OBC, EWS यांना वेगवेगळ्या जागा आहेत. एक्स सर्व्हिसमॅनला सुद्धा एकूण पदांच्या 10% जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. निवड पद्धती कशी असणार आहे याची, तर बघा या ठिकाणी निवड पद्धत डिटेलमध्ये दिलेली आहे. अगोदर आपल्याला physical efficiency test, नंतर physical standard test, document verification, त्यानंतर ट्रेड टेस्ट आणि त्यानंतर मग आपली असणार आहे CBT, अर्थात ज्याला आपण रिटन एक्झामिनेशन म्हणतो, which will be bilingual, Hindi आणि इंग्लिशमध्ये आपली CBT असणार आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर मग डिटेल मेडिकल एक्झामिनेशन. अशा पद्धतीनं ह्या सिलेक्शनच्या प्रोसेस या ठिकाणी आपल्या असणार आहेत. त्याची आपण थोडक्यात पुढे आता माहिती घेऊया टप्प्याटप्प्यानं. ठीक आहे. आता यातनं आपल्याला काय कळलं की याच्यातनं आपल्याला ही पहिली गोष्ट कळलेली आहे की जी काही फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आहे, फिजिकल स्टँडर्ड टेस्ट आहे, त्यानंतर ट्रेड टेस्ट आहेत, या टेस्ट या फक्त क्वालिफाईंग नेचरच्या आहेत. याचे मार्क सिलेक्शन प्रक्रियेमध्ये पकडत नाहीत. सिलेक्शन आपलं होणार आहे ते CBT, अर्थात जी आपली रिटर्न एक्झामिनेशन आहे 100 क्वेश्चनची 100 मार्कांची, याच्यावरतीच आपलं सिलेक्शन असणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. चला, आणि जी आपली रिटर्न एक्झाम होणार आहे ती दोन लँग्वेजमध्ये होणार आहे, एक हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये. म्हणजे दोन प्रश्न दोन्ही लँग्वेजमध्ये असतील. आपल्याला जे कम्फर्टेबल लँग्वेज असेल त्यामध्ये आपण पेपर सोडवू शकतो. आता वयोमर्यादा 21 ते 27 ही वयोमर्यादा आहे जनरलला. ठीक आहे. जर तुम्ही SC ST मध्ये असाल तर तुम्हाला 27 अधिक 5 एवढं रिलॅक्सेशन आहे. आणि तुम्ही जर OBC मध्ये असाल तर मग 27 अधिक 3 एवढं एज मध्ये रिलॅक्सेशन आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर शैक्षणिक पात्रता ही इयत्ता 10वी उत्तीर्ण तुम्ही असाल तर तुम्ही या परीक्षेचा फॉर्म भरू शकता, हे लक्षात घ्या. म्हणजेच तुमचं 10वी झालं असेल तर तुम्हाला CISF मध्ये ड्रायव्हर होण्याची खूप चांगली संधी आहे, हे लक्षात घ्या. पुढे ड्रायव्हिंग लायसन. आता फक्त एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, हा फॉर्म भरत असताना इथे ड्रायव्हिंग लायसन्सची अट आहे. कोणतं ड्रायव्हिंग लायसन्स सांगितलंय तर बघा, हेवी मोटर व्हेकल ज्याला आपण HMV म्हणतो, लक्षात घ्या HMV हे ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासोबतच LMV light motor vehicle पण सांगितलेलं आहे आणि मोटरसायकल विथ गिअर हे पण सांगितलेलं आहे, हे लक्षात घ्या. हे लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. पुढे अनुभव, आता इथे एक्सपिरियन्स सांगितलाय. खूप मुलं इथे कन्फ्युज झालेत की कोणता एक्सपिरियन्स. अर्थात त्यांनी फक्त एवढं सांगितलंय की 3 years experience of driving heavy motor vehicle or transport vehicle or light motor vehicle and motorcycle with gear. हा, मागच्या 3 वर्षांचा गाडी चालवण्याचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कसा काउंट करणार आहे हा एक्सपिरियन्स? तर त्यांनी सांगितलंय the experience for above driving shall be calculated from the date of issuing of the light motor vehicle licence. म्हणजेच तुमच्याकडे जे लाईट मोटर व्हेकलचं लायसन आहे, ठीक आहे, लाईट अर्थात कोणतं लायसन, हे लायसन लाईट मोटर व्हेकलचं लायसन, हे लायसन तुम्हाला फॉर्म भरण्याची जी डेट, शेवटची डेट 4/3/2025 याच्या अगोदर 3 वर्ष तुमच्याकडे ते ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे, ठीक आहे ना. 4/3/2025च्या अगोदर 3 वर्ष तुमच्याकडे लाईट मोटर व्हेकलचं लायसन असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. हाच झाला तुमचा एक्सपिरियन्स, बाकी दुसरा काही एक्सपिरियन्स सांगितलेला नाही. पुढे शारीरिक पात्रता काय लागते तर बघा, हाईट इकडे सांगितलेली आहे जनरल SC आणि OBC ला 167, ठीक आहे, आणि छाती जी आहे ती न फुगवता 80 सेंटीमीटर आणि फुगवून ती 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. पण आता खाली बघा इथे काय सांगितलंय बघा, मराठा कॅन्डिडेट्स म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील मुलांसाठी हाईट मध्ये सूट आहे, लक्षात घ्या. 160 सेंटीमीटर हाईट आपल्याला लागणार आहे फक्त महाराष्ट्रामध्ये, आणि छाती जी आहे ती 78 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटर फुगवण्याची क्षमता असली पाहिजे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हा फॉर्म फक्त मुलांना भरता येणार आहे, मुलींना हा फॉर्म भरायचा नाहीये, फक्त मुलांसाठी जागा आहे, लक्षात घ्या. चला पुढे आता निवड पद्धती. आता मी तुम्हाला सांगितलं physical efficiency test, physical standard test, त्याच्यानंतर तुमची ट्रेड टेस्ट आणि मग रिटर्न एक्झामिनेशन, ठीक आहे, CBT. आता बघा यांनी काय सांगितलं, हाईट बार टेस्ट. आता रिक्रुटमेंटची प्रोसेस कशी असणार आहे, आपली निवड कशी होणार आहे, लक्षात घ्या. तर रिक्रुटमेंटच्या प्रोसेसला सांगितलं त्यांनी या ठिकाणी अगोदर की तुम्हाला सुरुवातीला तिथे गेल्यानंतर आधी तुमची हाईट बार टेस्ट होणार आहे, ठीक आहे. मग आता या ठिकाणी तुमची पेट PST होणार आहे. मग त्यांनी काय सांगितले पुढे बघा, candidate who are found eligible in height bar test will be undergo physical efficiency test followed by physical standard test. तुमची हाईट चेस्ट ही मोजली जाईल, हे लक्षात घ्या. मग त्यानंतर पुढचा प्रोसिजर आहे फिजिकल एफिशियन्सी टेस्ट. आता या फिजिकल एफिशियन्सी टेस्ट मध्ये काय सांगितलंय की तुम्हाला 800 मीटर धावायचं आहे 3 मिनिट 15 सेकंदामध्ये. त्यानंतर तुम्हाला लॉंग जम्प आहे 11 फुटाची, त्यासाठी तुम्हाला 3 चान्स मिळतील. आणि हाय जम्प आहे 3 फुटाची, त्यासाठी तुम्हाला 3 फूट 6 इंचाची हाय जम्प आहे, त्यासाठी तुम्हाला 3 चान्स मिळतील. हे लक्षात घ्या. आता ही जी सगळी प्रोसेस तुम्हाला मी सांगतोय, फिजिकल एफिशियन्सी टेस्ट ही जी आहे ही क्वालिफाईंग नेचरची आहे, याचे मार्क पकडत नाही, पण याच्यामध्ये पास होणं कंपल्सरी लक्षात घ्या. म्हणजेच तुम्ही 800 मीटर धावणं कंपल्सरी आहे 3 मिनिट 15 सेकंदामध्ये. लॉंग जम्प तुम्हाला 3 चान्स मिळतील, लॉंग जम्प पण पूर्ण करावं लागेल, हाय जम्प पण तुम्हाला 3 चान्स मिळतील, पूर्ण करावे लागेल. आता याच्यात तुम्ही कुठल्याही टप्प्यात तुम्ही जर फेल झाला तर तुम्ही पुढच्या टप्प्याला पात्र असत नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पुढे आता पुढे काय म्हटलं बघा, candidate will have to qualify in each event of PET. तेच तुम्हाला सांगितलं मी, तेच त्यांनी दिले. If a candidate fails to qualify in any of the 3 events of the PET, he will be eliminated from the recruitment process by giving rejection slip. म्हणजेच तुम्ही कुठल्याही टप्प्यावर जर एखादी प्रोसेस पूर्ण करू शकत नसाल तर तुम्ही रिजेक्ट होतात, हे लक्षात घ्या. तेच त्यांनी इथं सांगितलंय. There is no appeal. हा फिजिकल स्टँडर्ड टेस्ट पुढचं बघा काय सूचना आहे. Candidates who qualify height bar test will be screen for height, chest and weight by the board of officers. Physical standard for the post of constable driver has been, हा ठीक, हे झालं, हे तुम्हाला सांगितलंय मी. हा हे पण ठीक आहे. आता आपल्या गरजे कामापुरतं बघा. आता पुढचं आहे ट्रेड टेस्ट. आता ट्रेड टेस्ट कशी होणार आहे हे लक्षात घ्या. तर ही जी ट्रेड टेस्ट आहे ही असणार आहे तुमची बघा 130 मार्कांची ही ट्रेड टेस्ट असणार आहे. आता याच्यामध्ये काय काय दिलं त्यांनी, driving test for light vehicle. आता लाईट व्हेकलचं ड्रायव्हिंग टेस्ट होणार आहे, गाडी आपल्याला व्यवस्थित चालवता येते का त्या संदर्भातली ही टेस्ट असणार आहे. कोणती गाडी, driving test for light vehicle, छोटी गाडी, 50 मार्कांची परीक्षा आहे, किमान आपल्याला त्यामध्ये 25 मार्क घ्यावेच लागतील. पुढे बघा, driving test for heavy vehicle, जड वाहन जे आहे ते जड वाहन चालवण्यासाठी टेस्ट 50 मार्कांची आहे, या ठिकाणी 25 मार्क तिथे आपल्याला घ्यावेच लागतील. आणि practical knowledge of motor mechanism and ability to carry out minor repair of vehicles, म्हणजेच पुढची 30 मार्कांची जी टेस्ट आहे ते तुम्हाला थोडंफार गाडीचं मशीन, गाडीचं मेंटेनन्स याबद्दल तुम्हाला नॉलेज आहे का हे चेक केलं जाईल. यासाठी तुम्हाला 30 मार्क आहेत, असे 130 मार्क आहेत. 130 मार्कांची ही परीक्षा आहे. त्यात पहिल्या टप्प्यात जे 50 क्वेश्चन आहेत त्यात तुम्हाला किमान 25 मार्क घ्यायचे आहेत. दुसऱ्या टप्प्यात जे 50 मार्क आहेत त्यापैकी 25 मार्क घ्यायचे आहेत. आणि हे जे मेंटेनन्स अँड रिपेअरचं नॉलेज आहे 30 पैकी किमान 15 मार्क घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे फक्त क्वालिफाईंग नेचर आहे, हे फायनल सिलेक्शनला हे मार्क पकडत नाहीत, पण एवढे मार्क घेणं गरजेचं आहे, लक्षात घ्या, तरच तुम्ही मग पुढे एक्झामला पात्र होतात सीबीटीला. चला पुढे, मग आता आपली सीबीटी कशी असणार आहे लक्षात घ्या. तर सीबीटी आता खरं तर ह्या सगळ्या प्रक्रिया पार केल्यानंतर आपलं सीबीटी द्यायची आणि या सीबीटी वरती आपलं सिलेक्शन होणार आहे, हे लक्षात घ्या. मग सीबीटी बघा काय असणार आहे.
आता हे बघा, हे सगळं मी तुम्हाला आधी सांगितलंय, एकदा परत हे सांगतो. रिटन एक्झामिनेशन ज्याला आपण CBT म्हणूया. The candidates who qualified in PET, PST, documentation and trade test will be called for written examination under computer based test. मागच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करणारा उमेदवार यशस्वीरित्या त्यालाच मग CBT ला बोलवलं जाईल. The written examination will consist of objective type paper containing 100 question carrying 100 marks with the following composition. म्हणजेच CBT exam computer based exam असणार आहे. एक प्रश्न चार पर्याय असेल, योग्य पर्याय तुम्हाला फक्त टिक करायचा आहे. 100 प्रश्न 100 मार्कांसाठी असणार आहे. त्याचं वर्गीकरण अशा पद्धतीने आहे. बघा, part A, part B, part C आणि पार्ट डी आणि पार्ट ई. ठीक आहे, अशा प्रकारे हे 5 पार्ट आहे. 20-20 क्वेश्चन प्रत्येक पार्टमध्ये आहेत. बघा, पहिल्या पार्टमध्ये काय आहे? जनरल नॉलेज अँड अवेअरनेस, ठीक, ज्याला आपण GK GS म्हणतो. लक्षात घ्या, हे GK GS चे 20 प्रश्न 20 मार्कांसाठी आहे. नॉलेज ऑफ एलिमेंटरी मॅथमॅटिक्स, गणिताच्या या ठिकाणी किती प्रश्न आहेत? 20 प्रश्न आहे 20 मार्कांसाठी. अनालिटिकल ॲप्टिट्यूड ज्याला आपण रिझनिंग म्हणूया, ठीक आहे, हे reasoning 20 question 20 mark. Ability to observe and distinguish म्हणजेच फरक आणि निवड करण्याची क्षमता, याच्यावरती 20 क्वेश्चन 20 मार्कांसाठी. आणि बेसिक नॉलेज ऑफ हिंदी आणि इंग्लिश, हिंदी किंवा इंग्लिश बेसिक नॉलेज, एक तर हिंदीचं किंवा इंग्लिशचं जे आपण चॉईस करणार आहे त्यानुसार 20 क्वेश्चन 20 मार्कांसाठी. अशा पद्धतीने तुम्हाला 2 तास हा पेपर सोडवायला मिळणार आहे, म्हणजे वेळ खूप मिळतो, लक्षात घ्या. 100 क्वेश्चन 100 मार्कांसाठी आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथे तुम्हाला there shall be no negative marking, या परीक्षेला तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसणार आहे, हे लक्षात घ्या. आणि मग हे सगळं झाल्यानंतर मग आपली असणार आहे. आता हा याच्यात महत्वाची गोष्ट, मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव यावं असं जर वाटत असेल तुम्हाला, minimum percentage of marks for qualifying for next stage that is medical examination will be as under. Final J medical examination आपलं असणार आहे त्यासाठी किमान मार्क धारण करणं गरजेचं आहे असं या ठिकाणी सांगितलंय. मग किती मार्क घ्यायचे आपल्याला, तर लक्षात घ्या, ओपन, EWS आणि एक्स सर्व्हिसमॅन यांना 35% मार्क आपण घ्यायचेच आहेत, तर आपल्याला निवड यादीमध्ये किंवा पुढच्या टप्प्यासाठी आपला विचार होणार आहे. आणि SC ST OBC असेल तर किमान 33%, म्हणजे 100च्या 33%, ठीक आहे, आणि यांना 100च्या 35%. तर अशा पद्धतीनं हा नियम फक्त लक्षात घ्या. आणि याच्यानंतर मग आपला असणार आहे मेडिकल एक्झामिनेशन. तर अशा पद्धतीनं आता मेडिकल एक्झामिनेशनला एकूण जेवढे विद्यार्थी घ्यायचे त्याच्यात 2 पट विद्यार्थी त्या ठिकाणी असणार आहे आणि त्याच्यातून मग फायनल 1124 मुलांचं सिलेक्शन होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक जाहिरात होती. या जाहिरातीच्या अनुषंगानं हा एक धावता आढावा आपण या जाहिरातीचा घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील मराठी मुलांना समजावं की अशा पद्धतीने SI जे काही सिक्युरिटी इंडस्ट्रियल फोर्स आहे त्या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. ठीक आहे, CISF ज्याला आपण म्हणतो. आता विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वी आणि फक्त लायसन्सची अट आहे, एवढं लक्षात घ्या. जर ह्या दोन्ही क्रायटेरियामध्ये तुम्ही बसत असाल तर 100% फॉर्म भरा, खूप चांगली संधी आहे. आता या एक्झामच्या दृष्टिकोनातून आपली ही एक रेल्वेची बॅच आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जर फक्त 10वी झालंय आणि बाकी काहीच नाही आपल्याकडे, तर मग तुमच्यासाठी ही रेल्वे भरतीची जी ग्रुप डी ची जाहिरात आहे हिची फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे, तो फॉर्म पटकन भरून टाका. ठीक आहे, याचा अभ्यास आणि आता जे आपण जाहिरात समजून घेतली, याचा अभ्यास बऱ्यापैकी सेम आहे, थोडासा फरक आहे फक्त, ठीक आहे, थोडासा फक्त फरक आहे, लक्षात घ्या. पण बाकी सगळा अभ्यास तुम्हाला या रेल्वे भरतीच्या बॅचमध्ये तुमचा कव्हर होतोय, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता थोडासा काय फरक आहे तो तुम्ही एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, आता याच्यामध्ये अगदी थोडक्यात सांगायचं तर लक्षात घ्या, रेल्वेच्या परीक्षेला जे आहे ते जनरल सायन्सचा पार्ट जास्त आहे. ठीक आहे, मॅथ रिझनिंग असेल, जनरल सायन्सचा पार्ट जास्त आहे. इकडे त्यांनी जनरल नॉलेज आणि अवेअरनेस हा पार्ट सांगितलेला आहे. ठीक आहे, रेल्वेला ability of observe and distinguish नाहीये, तर इकडे हा पार्ट आहे. म्हणजे एवढा पार्ट सोडला तर बाकी सगळा अभ्यासक्रम रेल्वेमध्ये तिकडे आहेच आपल्याला. ठीक आहे, तेव्हा तुम्ही <clears throat> रेल्वेची बॅच हवी असेल तर इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि रेल्वेची बॅच जॉईन करा. 675 रुपये फक्त याची फी आहे. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला कॉल करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन एक्झाम्स बाबतचे व्हिडिओज पाहण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.